प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
काल माया कीर्तनात एक पेताड बिघडलं त्या उस्मानाबाद कडून. मला म्हणाले बाहेर ये, मी म्हणत तू मधी ये, तेही मधी आलं नाही, मी बाहेर गेलो नाही. आम्हाला लय भेटाले. हा, जरा काळजी ठेवा. तपाचे सामर्थ्य तपेंडाला अमू किती कळालं ना? तपे विन दैवत. अरे तुमचे कान खराब झालेत, डोळ्यातलं तपश्चर्या चालली, वाणीतली तपश्चर्या चालली आणि हाताची तपश्चर्या चालली.
तुम्ही ऐका रे कान, तुम्ही ऐका रे कान, तुम्ही ऐका रे कान, तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, तेथे धाव घेई राहे विठोबाचे पायी. डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, तुम्ही ऐका रे कान, हो तुम्ही ऐका रे कान, तुम्ही ऐका रे कान.
कळालं ना? तुम्ही माझ्या जातीतले, माझ्या गावचे आहेत, माझ्या कुटुंबातले, म्हणून तळमळीनं सांगायलो, डोळे, हात आणि पाय योग्य ठेवा. आपल्या इतिहासामध्ये ज्ञानोबराचे हात बघा, हा दिटिवा जयावरी झळके, कृपा कटाक्षे न्याळिले, संत चरणी रज आणि वासनेचे बीज बघा ताकद. हा, कधी लक्षात ठेवा. आपण 4 महिने चातुर्मास, 2 भागवत, एवढे भारतातले गाजलेले रत्न तुम्ही आणायलेत. माझं एकच म्हणणं आहे, कमीत कमी 4 महिने तरुण निर्व्यसनी बनला पाहिजे. झालं कीर्तन. हा, कीर्तन हे नाम घोष आणि निर्लज्ज करीत हरीचे. हा, आणि आपलं अभंगाचं शरण या पाहिजे आहे. म्हणून तुम्ही एकच स्वाभिमान ठेवा, आपल्या 4 महिन्याला गालबोट लागलं नाही पाहिजे. आणि सप्त्यामध्ये आपल्या गावचा तरुण माणूस एकही भिंगरी पिऊन गावाच्या रोडवर आला नाही पाहिजे. बस, कपडे कसेही लिहा, माझं म्हणणं नाही ह्या बापाचं काही बिघडना, पण तुमच्या बापाची खालीमान जाईल असे कपडे घालू नका.
येथे कोणाचे काय बागेले, येथे कोणाचे काय बागेले, येथे कोणाचे काय बागेले, येथे कोणाचे काय बागेले, येथे कोणाचे काय बागेले,
येथे कोणाचे काय बागेले, येथे कोणाचे काय बागेले,
ज्याचे त्याने अनहित केले,
ज्याचे त्याने अनहित केले,
ज्याचे त्याने अनहित केले,
ज्याचे त्याने अनहित केले,
ज्याचे त्याने अनहित केले, केले, केले.
येथे कोणाचे काय बागेले, येथे कोणाचे काय बागेले,
कोणाचे काय बागेले,
अनहित केले, ज्याचे त्या अनहित केले. येथे कोणाचे काही बागेले, कोणाचे काही बागेले, येथे कोणाचे काही
आलं ना प्रमाण? हा, काय काय म्हणते होय महाराज एवढं बोलू लागलं, महाराजाला काय करायचं? तसा काय बोलायला सका तात्या? कुणाला बोलायला तू? हा? हा? कीर्तन कळालं ना? हा, म्हणून दारू पिऊन माणूस
दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है,
गांजा मत पी यारो,
अक्कल गुम हो जाती है। दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है। गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है।
अपने पलों का दाम खर्च कर मुंह में मट्टी जाती है, मुंह में मट्टी जाती है, मुंह में मट्टी जाती है, मुंह में मट्टी
जय हो।
जाती है, जाती है, मुंह में मिट्टी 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 जाती, मुंह में मिट्टी जाती है. दारू गांजा मत यारो, हो जाती है, दारू गांजा पियो, अक्कल गुम हो जाती है. अपने पल्लू का अपने पल्लू का दाम खर्च कर मुंह में मिट्टी आती है. दारू गांजा अक्कल गुंग हो जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. अक्कल गुंग हो जाती है, जाती है, जाती है, जाती है, जाती है.
कळालं ना? बघा ना, मांस चर्म हाड आणि देवा अवघेची. आणि अभंगाचं चरण कुठं चालय? होय अंग. ह्या पाय इथं कीर्तन आहे. हा, मी बऱ्याच वेळेस आमच्या बालासाहेबाला बघतो, दिवटे महाराजाला, पण आजचं इथलं भजन, आज इथला मूड काही वेगळाच आहे. बरोबर आहे ना? हे तुमच्या गावचं प्रेम आणि आपल्या गावची ताकद आहे चातुर्मासाची. कीर्तन कळलं ना? ऐका. आणि कोण्या वेळेस आम्हाला म्हणणार असतंय तर वाजविणार नसतंय, वाजविणार असतंय तर म्हणणार नाही. हे लबाड नाही. हे बा, ज्याचा बाप हुशार पोरग घैरादी, लई अवघड. एखादा मालक हुशार, बाई भोळसट, बाई हुशार, मालक घैरी. हे झालं मोकळं बोलणं. याला प्रमाण, याला प्रमाण आहे. तुकोबाराय म्हणता सगळ्या गोष्टी सारख्या नाही. कोठे काही कोठे काही एक
एक नाही एक आहे.
एक
हो, एक नाही कोठे काय कोठे काय कोठे काय एक आहे एक नाही. कोठे काय कोठे काय एक आहे एक नाही. कोठे काही कोठे काही कोठे कोठे काही हरिराम कोठे काही कोठे काही कोठे.
काही हरी आहे काही.
आहे एक नाही, आहे एक नाही, आहे एक नाही, नाही
नाही हरी आहे एक नाही, आहे एक नाही, आहे एक नाही.
वा, 7 कीर्तन या सर्कल मधले ऐका आणि एक कीर्तन माझ्या आवलगावचं ऐका. झालं तुमच्या जन्माचं सार्थक. ह्या मोकळ्या ख्या काना कुचके फुसक्या नेऊन माईक एकड, महाराज एकड, टेज एकड, ऐकणारे डायनामा गेलेले, फ्यूज नाही, डीपी नाही, चार्जिंग नाही. हे लय महाराज. पण इथं कसं झालंय बघा, कुठलंच काही नाही. कोठे काही कोठे एक आहे, ज्याच्याकडे पैसा आहे त्याला अक्कल नसते. हा, भुईमुगाला पाला बकळ, शेंगा काहीच नाही, मोकळा ख्या काना. कीर्तन कळालं ना? हा, हे बा लक्षात ठेवा, जिथं संतती तिथं संपत्ती नाही, संपत्ती तिथं संतती नाही. आणि हाय तिथं बघा तुम्ही लय खेळ नाही. गरीबाचे लेकरं बघा, ते कदू असतात ना आपल्या कुपाटीवर, डुळ डुळ टुळ टुळ चमकवतात, कळलं का? आणि श्रीमंताचे लेकरं बघितले का, हातपाय सनकाडीने पोट ढेचकिवनी संडासाला बसले तर मोकळा ख्या काना. हे लई अवघड आहे. हा, आणि गरीबाचे लेकरं बघा घनसावंगीला जाऊन, ते पालातले लेकरं भिकाऱ्याचे शेंबूड वडीतच राहते, चड्डी खवीतच राहते,
चड्डी.
त्याला दूध नाही, समोसे नाही. बरोबर आहे का चूक आहे? हे सगळं नाही महाराज. पण आज आवलगावमध्ये सगळ्या गोष्टी झाल्या. नंबर 1 स्पीकरवाले बिचारा नंबर 1 भेटला. हा, त्या स्पीकरवाले 2 ऑपरेटर दिसाले, इकडं बघितलंच नाही मी. हा, आणि भागवत बी 2 आहे का काही कमी? बोला ना. नाही ना, काहीच कमी नाही. तंतो तंत लक्षात आलं ना? आता ऐका तुम्ही, होय अंग हरिरूपी तर कीर्तन चाललंय, दुधाचं तूप झालं. आमच्याकडे मराठा समाजामध्ये आणि ओपन मध्ये एक वाघ जन्माला आला रत्न, ते मारोतराव महाराज दस्तापूरकर.
वा वा.
बघा ना, त्याचे गुरु मोतीराम महाराज, ते मारवाडी समाजाचे.
60 वर्ष झाले महाराजाला जाऊन. तर गंगाखेड तालुक्यामध्ये मसलं आहे, मसलं मसलं, त्या मसल्याला 60 वर्षाचं उपरणं समाज जाऊन दर्शन घेतय का? हे मोतीराम महाराजाचं आहे. बघा, महात्मा गांधी केव्हा गेले, त्याच्या हातातली काठी आणि डोक्याचा चष्मा आज संग्रह. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर? मला पक्षाचा असं म्हणणं आहे. अटल बिहारी राजकारण वजा करा, ते माणूस देव आहे, बरोबर आहे. बाळासाहेब ठाकरे राजकारण वजा करा, तो माणूस देव आहे. जे निर्व्यसनी जीवन आहे त्याचा संसार वजा करा, तो माणूस देव आहे. बघा ना, मोतीराम महाराजाचे जोड्याचे काही समाधी आहेत, काठीच्या समाधी आहेत, कपड्याच्या समाधी आहेत. कीर्तन कळालं ना? एक दिवशी मी 4 कीर्तन केले आणि घरी झोपलो रूमवर जाऊन. शेजारच्या बाया आल्यात माझ्या बायकोकडं आणि म्हणाल्या, आता काकू, ही म्हणे का हाय, आणि आम्हाला महाराजाचं धोतर द्या. मला झोपच येईना, उठू उठू बसलो. कसं झोप येईल? मी दार काढलं, म्हणलं कुठं गेलीस ग? म्हणली आले ओ, ओ आले ओ. ते निघाले बघा नवीनच काही बोलायचं, ओ काय आली. म्हणलं धोतर कशाला नेलं ग मव? म्हणली पापुड्याला. काय मरण आहे आमचं. आमचे धोतर कुठे झालेत? पापुड्याला. बघा महात्मा गांधीचे, बघा हे काय झालं ते जीवनामध्ये. आणि कीर्तन कुठं झालंय? बरोबर आहे का? तर अभ्यास करा, जीवन बघा, लक्षात आलं ना? चला, आपला समाजाचा पक्षाचा संबंध नाही. होय अंग हरी रूप, म्हणून कीर्तन ऐकलं पाहिजे, कीर्तन केलं पाहिजे.
कीर्तन हे नाम घोष, निर्लज करीती हरीचे दास, सकल ओठंबले रस, तुटती पाश भवनाचे. हे नाम घोष, निर्लज करीती हरीचे दास, सकल ओठंबले रस, तुटती पाश भवनाचे. हे कीर्तन हे नाम घोष, निर्लज करीती हरीचे दास, निर्लज करीती हरीचे दास, सकळ ओठंबले रस, तुटती पाश भवबंधाचे.
तुटती पाश भवबंधाचे, तुटती पाश भव. कीर्तन हे नाम घोष करती निर्लज्ज हरीचे दास. करती हरीचे दास. सकल हो संपले रस, तुटती पाश भवबंधाचे. सकल हो संपले रस.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.